गाव कुठलं?
कुसळी, बदनापूर तालुका, जिल्हा जालना.
शेजारी आहे का? बर, बोला काय म्हणसाल?
आम्ही शेजारीच आहे. NAAM फाउंडेशनने गेल्या दहा वर्षापासून जे जालना जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलं की विशेष म्हणजे नाना पाटेकर साहेबांचा आभार एक यासाठी व्यक्त करावा लागतो की ज्या काळामध्ये शेतकरी आत्महत्या जे झाल्यात त्यांनी दीड कोटी रुपये त्या शेतकऱ्यांना पंधरा पंधरा पंचवीस पंचवीस हजार प्रमाणात ते आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या महिलांना दिलेत.
थोडं मोठ्यानं बोला काय. हा हा हम्म
आमच्या मराठवाडा हा आमचा आवर्षण पवर्षणमध्ये कंपल्सरी असतो, तर त्या भागामध्ये NAAM फाउंडेशननं मराठवाड्यामध्ये जे काम केलं त्याच्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी असेल, त्याच्यानंतर जल संधारणाचे कामं असेल, जर नाला खोलीकरण असेल, नदीचं सरळीकरण असेल, अनेक प्रकारमध्ये जे काम केलेलं आहे त्यामध्ये आमच्या जालना जिल्ह्याचे जे समन्वयक आहे भाऊसाहेब एकनाथराव घुगे यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये बरंचसं काम चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
हम्म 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 बर हम्म हम्म
आणि ग्रामीण भागामध्ये महिला सक्षमीकरण असेल, त्याच्या जलसंधारणाच्या माध्यमातून आजच्या परिस्थितीत असे असं आहे.
हम्म बरं, मला एक सांगा, आता तुमचा एवढा अभ्यास पूर्ण तुम्ही बोलताय म्हणजे तुम्ही थोडंफार म्हणजे झालाय तुमचा अभ्यास. स्टेप बाय स्टेप सांगा की आता जालन्यातली एवढी लोक आले ती म्हणजे भरपूर मोठं काम झालं असणार आहे.
हो,
ठीक आहे, मग ही कशा पद्धतीने काम सुरू झालं, त्यात नंतर लोकांनी रिस्पॉन्स कसा दिला आणि त्याचा आज रिझल्ट काय, वन बाय वन स्टेप सांगा.
सुरुवातीला ही एक एन जी ओ होती.
बर, हा
सुरुवातीला गावामध्ये आल्यानंतर लोकांची मानसिकता नाही आहे की बाबा सेवाभावी संस्था काय काम करते, परंतु नाना पाटेकर साहेबांचं सर्व भारताला तर माहीतच आहे.
हा बर बर
चित्रपटसृष्टीतले मकरंद अनासपुरे साहेब आहेत, आमच्या भागातले ते मराठवाड्याचे, त्याच्यामुळे त्यांना त्या प्रकारची जाणीव आहे.
हा हा हा
आणि त्यांनी त्या भागात जरी त्यांना या चित्रपटसृष्टीतून पैसा कमवला, पण पाटेकर साहेबांनी आणि मकरंद अनासपुरे साहेबांना स्वतःच्या स्वार्थासाठी कुठलाही त्यांनी त्यांनी त्यांचा उपभोग घेतला नाही.
हम्म.
तर
ज्या माणसानं गाडी घ्यायची होती ती सोडून आपले जर पैसे करू शकतो.
तर त्या गाडीचे पैसे त्यांनी एक हजार आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या घरांना त्यांनी अर्थसहाय्य केलं.
हा, किती मोठी गोष्ट आहे.
ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे
आज तुम्ही आत होता, किती साधेपणा माणसामध्ये, किती साधेपणा.
आणि विशेष म्हणजे आजही त्यांचं जर बघितलं की आज आम्ही इकडं बाय मुंबईला पाहतो, सिनेमासृष्टीमध्ये पाहतो, फार त्यांना फार वाव आहे, मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या पुढे झुकतात, हे करतात, परंतु ते एक सर्वसाधारण व्यक्ती आहे.
हा हा बरोबर आहे. हा, बोलायचं का?
आणि आज आम्हाला आज वाटतं की आज नाना पाटेकर साहेबांचे पंच्याहत्तर वर्षी आता पुढच्या जानेवारीमध्ये कंप्लीट होत आहे, पण स्वतःसाठी ते कोणी सिनेमामध्ये काम न करता स्वतः ते गरिबांसाठी काम करणारे आणि शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी त्यांचा प्रयत्न हे सर्वात मोठा उल्लेखनीय.
या ना. हा हा हम्म. म्हणजे तुम्ही त्यांचा.